स्वागत. सर, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अत्यंत क्रांतिकारक आणि परिवर्तन असं मानलं जात आहे.
नमस्कार.
आधी पारंपरिक जी पद्धत होती 10+2 या शिक्षण पद्धतीऐवजी आत्ताच आपण जो उल्लेख केला त्याप्रमाणे 5-3-3-4 अशी संरचना घडवली गेली. आपण उच्च शिक्षणाचा विचार केला तर जो पाया आहे, या पायामध्ये झालेला जो संरचनात्मक बदल आहे त्याच्यामुळे या उच्च शिक्षणासाठी कशाप्रकारे परिवर्तनकारी आणि चांगले परिणाम घडवणारं शिक्षण आपण देऊ शकतो सर?
5, 3, 3 आणि 2 हा जो नवीन NEP मध्ये इंट्रोड्यूस केलेला आकृतीबंध आहे, त्याच्यामुळे त्या मुलाला शिक्षणाला आणि ते मिळालेलं शिक्षण ॲसिमिलेट करायला, म्हणजे ते पचायला, जे काही शिक्षण, जे नॉलेज मिळतं आहे ते पचायला मदत होते.
4.
10+2 मध्ये एकदमच सगळं थिअरॉटिकल कंटेंट त्याच्या गळी उतरवून आणि एकदम एकच परीक्षा घेऊन आणि मग डायरेक्ट त्याला प्रोफेशनल किंवा करिअरला एक्सपोज करण्याचं जे काही हे होतं पूर्वी एक प्रयत्न करून पाहिला होता, तर तो तसा एवढा सक्सेसफुल होईल असं वाटलं नव्हतं. आणि मग आता हा जो 5-3-3 आणि 5+3+3+4 हा जो काही आकृतीबंध आहे, हा मागच्या 5 वर्षात आपण बघतोय की त्या टप्प्याटप्प्याने त्या मुलाला जसं झेपेल तसं आपण शिक्षण देतो आणि त्याच्यात एक्सपिरियन्शियल बेस्ड की त्याला करून बघण्याचे हे जास्त आहे, करून बघणे, त्याला करून बघण्याची संधी देतोय.
बरोबर.
आणि निसर्गातून शिकणे, जे क्लासरूममध्येच प्रत्येकाला जे बंबार्डिंग होत असतं माहितीचं, रादर दॅन नॉलेज, माहितीचे जे बंबार्डिंग होत असतं तर ते कमी होते सध्या. एक्सपिरियन्शियल बेस्ड लर्निंग आणि नॅचरल कॉम्पिटन्सी बेस्ड लर्निंग हे दोन मुद्दे त्याच्यामध्ये आल्यामुळे मुलांमध्ये स्कूल लेवल, शाळेच्या लेवलच्या मुलांमध्ये तो एक चांगला बेस तयार होतोय.
हां, म्हणजे आधी जे फक्त पुस्तकांच्या पानांमध्ये जे ज्ञान होतं ते ज्ञान अनुभवण्याचं आणि ते जाणून त्यामध्ये आपल्या वास्तवामध्ये उतरवण्याचं पाया याच्यामुळे तयार होतोय असं म्हणायला हरकत नाही.
येस.
सर.